किती वेळ भाकरी करायला म्हणजे जेवायचं असतं. वेळ झाला. बसल्या तर या गेल्या पटकीने यायचंच नाही.
तर मित्रांनो आजचा दिवस, तर मित्रांनो दिवस आहे आपला आजचा चौथा दिवस. तर अजून एकशे शेहेचाळीस दिवस आहेत भावांनो माझं करोडपती मिशन होण्यासाठी. तर आजचा दिवस गेम चेंजिंग असणार आहे, त्यासाठी एकदम खतरनाक असणार, कारण आपलं आजचं चालू आहे एडिटिंग काम, प्लस एडिटिंग चालू आहे पी सीवरती सगळ्या गोष्टी. तर एक एक, कारण आपला जरा मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे तर परत भरपूर कॉल्स येत आहेत थोडंसं व्हिडिओ एडिटिंगसाठी. तर टार्गेट अजून आपलं लय मोठे, आज आपण तीन स्टेप पुढे जाणार आहोत. तर एक बिझनेस मूव करायचा आहे आपल्याला, प्लस एक कॉन कॉन्टॅक्ट मूव करायचा आहे, कॉन्टॅक्ट मूव करायचं आहे आणि प्लस एक माइंडसेट अपग्रेड करायचा आहे, माइंडसेट अपग्रेड करायचा आहे, अपग्रेड करायचा आहे, plus editing, shooting and planning पण करायचं आपल्याला. तर भरपूर कामं करायचे आहेत आपल्याला आजच्या या दिवसात. तर जो स्वतःची चूक समजून घेतो तोच काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. एडिटिंगमध्ये रील्स बनवायचे चालले मित्रांनो, एडिटिंग लॅपटॉपवर शिकतोय, थोडं थोडं शिकायचं चाललं आहे आपलं. आपल्या थंबनेल डिझाईन कॅनवा डिझाईनमध्ये शिक चालले, कॅपकट वापरायचं चालले आणि पी सी परफेक्ट जमलं पाहिजे आपल्याला. तर भरपूर चालू आहे. आणि स्वप्न मोठी ठेव मित्रांनो, आपली स्वप्न इतकी मोठी ठेवायची ना आपल्या लायकीपेक्षा एवढी मोठी ठेवायची ना की भीती पण मोठी येते, पण त्यापेक्षा मोठं आहे ते डिटर्मायनेशन, डिटर्मायनेशन. मित्रांनो आपण आज आपले गोल सेट करतो, म्हणजे गोल सेट केलेले ते आपल्याला आपल्या लॅपटॉपमध्ये ॲडव्हान्स म्हणजे जरा थोडंसं ॲडव्हान्समध्ये टाकायचे. नोशन ट्रॅकरमध्ये आपल्याला सर्व आपले गोल्स अपडेट करायचे. तर दाखवतो तुम्हाला.
तर आपलं कंटेंट कॅलेंडर असणार आहे एकशे पन्नास दिवसाचं. त्याच्यात आपल्याला वन फिफ्टी ते one fifty one fifty days challenge असणार आहे. त्यात आपल्याला गोल थोडंसं अजून आपलं कसं आहे माहिती आहे का, थोडंसं जरा समजून घ्यायला लागणार आपल्याला, लय भरपूर मेहनत करणार लागणार आहे. गोल आपले आहेत T C R bank banner plus आपले ट्रॅकर, त्यात आपल्याला लिहायचं आहे ई ए आर भरपूर. नेक्स्ट गोल आहे न्यू गोल. भरपूर आपल्याला एडिटिंग करायचं आहे, थोडं थोडं दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी चहा प्यायला मित्रांनो, चहा पिऊ आपण. साक्षी शब्द झाले का पाठ? हां, करत बस पहिलं, मी घेणार आहे सात वाजता.